नंबर सुरू झाल्यावर त्याच्यावर रजिस्ट्रेशन केल्यावर ओटीपी येतो. ओटीपी आल्यावर आपण ते आपलं ऍप्लिकेशन सबमिट करायचं. सबमिट झाल्यावर चोरणारा किंवा जो वापर करणारा असतो तो सिम कार्ड टाकतो, त्यावेळेस आम्हालाही एक मेसेज येतो आणि आपल्याही पर्सनल त्या मोबाईल नंबरवर मेसेज येतो की कार्ड टाकलेला असतो, त्याचा आपल्याला नंबर मिळालेला असतो. तर मग त्याच्या पुढे आम्ही आपल्याला ती सोय नसते की तो नंबर कोणाचा आहे, कुठला आहे. पोलीस स्टेशनला देखील येतो. तर आपल्याला मेसेज आल्यानंतर आपण पोलीस स्टेशनला यायचं. जो नंबर त्याच्यामध्ये सुरू झालेला असतो त्याचा जास्त असतो. बऱ्याच वेळा फार दहा टक्के स्थानिक परिसरात तो वापरला जातो. मोस्ट ऑफ the cases मध्ये तो नाही. आणि त्याला कुरिअरचा खर्च त्याला द्यावा लागतो कधी कधी. मग ते कुरिअर पोलीस स्टेशनच्या ऍड्रेसवर पाठवतात, त्यांना कुरिअरचा खर्च देखील पाठवावा लागतो की एवढे मोबाईल तो तर सांगतो माझं तर नुकसान झालं. आपण स्वतः देखील रजिस्टर करून तो मोबाईल परत मिळवू शकतात. धन्यवाद सर.
जे काही मोबाईल हरवले त्यापैकी प्रत्येक पोलीस स्टेशनचे पाच जे मोबाईल हरवले, झेंडे सरांना विनंती करतो, सरांना विनंती करतो की दोन शब्दात त्यांनी मार्गदर्शन.
कुमार तिवारी,
अमजद अन्सारी.
विजय कांबळे.
सरपंच काय?
जाऊ नका.
अ, आज अ, या ठिकाणी कल्याण विभागातील अ, जे काही आपले चार पोलीस स्टेशन्स आहे, त्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील जे काही मोबाईल्स मागच्या वर्षभरामध्ये अ, हरवले होते, त्या सी ई आर पोर्टलचा वापर करून ते मोबाईल आपल्याला परत मिळाले आहेत. त्या मोबाईलचं वितरण आज या ठिकाणी संपन्न होत आहे. याच्यामध्ये आपण जसं की टोटल बहात्तर मोबाईल्स आपण अ, सर्व तक्रारदारांना आज तिथे परत देत आहोत. त्यामध्ये खडकपाड्याचे पंचवीस मोबाईल, महात्मा पोलीस स्टेशनचे पंचवीस, बाजारपेठ सात आणि कोळशेवाडीचे पंधरा असा एकूण अ, सुमारे बारा लाखापर्यंतची या मोबाईलची किंमत आहे. असे सगळे मोबाईल्स आपण अ, या सी आर आय पोर्टलच्या माध्यमातून आपण ते ट्रेस केलेले आहेत आणि ते ट्रेस करून सर्व तक्रारदारांना आपण या ठिकाणी देत आहोत. अशी ही ऑनलाईन सुविधा आहे. कोणाचाही मोबाईल त्या ठिकाणी गहाळ झाला असेल किंवा मिस मिसिंग झाला असेल, अशा वेळी त्या सी आर आय पोर्टलवरती आपण जायचं आहे आणि आपली जी काही मोबाईलची डिटेल्स असतील त्या ठिकाणी अपलोड करायचे आहेत.
ज्यावेळेस तो मोबाईल ट्रॅक होतो, ज्या ठिकाणी त्या दुसऱ्या कोणीचा वापर केला जातो त्या ठिकाणी सिम टाकला जातो. त्यानंतर त्याचा मेसेज आपल्यापर्यंत येतो, पोलीस स्टेशनपर्यंत येतो. त्यानंतर हा मोबाईल आपला ट्रॅक होतो आणि नंतर आपण तो मोबाईल हस्तगत करून तो परत तक्रारदारांपर्यंत दिला जातो. अशाच प्रकारे अ, काही मोबाईल्स असतील ते डोंबिवली डिव्हिजनमध्ये आम्ही वितरित करणार आहोत. माननीय पोलीस आयुक्त सर आशिष डुंबरे सर असतील, आमचे जॉईंट सी पी सर असतील, ॲडिशनल सी पी सर असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली सदरचा उपक्रम प्रत्येक अ, पोलीस स्टेशननी आहे आणि प्रत्येक अ, झोनमध्ये हा सुरू करण्यात आलेला आहे, जेणेकरून फिर्यादीला गे- त्यांना गेलेले ज्यांची मु- मुद्देमाल जो आहे किंवा त्यांचा किमती मुद्देमाल जो आहे तो त्या प- तक्रारदारांना तात्काळ लवकर मिळण्याकरता सदरचा उपक्रम सगळीकडे सुरू केलेला आहे.
तर किती लाखाचा एकूण हा माल होता?
हा साधारणपणे बारा लाखापेक्षाही जास्त किमतीचे हे बहात्तर मोबाईल्स आहेत. आपण यामध्ये पाहत असाल की विविध ब्रँडेड कंपनीचे, म्हणजे आयफोनपासून असेल, विवो असेल, सॅमसंग असेल, या सर्व प्रकारचे अतिशय महागाचे फोन त्यामध्ये मिसिंग झाले होते, गहाळ झाले होते आणि या पोर्टलचा वापर करून, सी I R पोर्टलचा वापर करून आपण ते परत मिळवलेले आहेत आणि आज आपण तक्रारदारांना सर्वांना परत दिलेले आहेत.